राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना उत्सव सोहळा सोलापुरातही जय्यत तयारी. शंकरलिंग परिवाराच्या वतीने घरोघरी जनजागृती. सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना उत्सव सोहळा होणार आहे. या सोहळ्यास लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत. देशातील प्रत्येक घराघरात, प्रत्येक मंदिरात श्रीराम ज्योती प्रज्वलित करण्यासाठी गाव परिसर, मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील गुरुवार पेठेतील शंकरलिंग परिवाराच्या वतीने जनजागृती होत आहे. या दिवशी शंकरलिंग मंदिरात दीपोत्सव कार्यक्रम होणार आहे, तरी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शंकरलिंग परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. या जनजागृती मोहीम यशस्वी करण्यासाठी संगमनाथ बागलकोटी, चंदूकाका दसमाने, प्रवीण दर्गो पाटील, सुरेश बिज्जरगी, सोमलिंग तडलगी, अप्पू रामपुरे, राजू धनशेट्टी, राजू पोद्दार, योगीनाथ नंदुरे, सिद्धलिंग केशेट्टी, ऋषी दर्गो पाटील, तम्मा स्वामी, रोहित इटगी आदी परिश्रम घेत आहेत.
अयोध्येतील श्रीराम मंदिर हा गेल्या पाचशे वर्षापासून प्रलंबित होता. ते हिंदू समाजाचा सर्वात मोठा तो अशा हिंदू स्थान होता. त्या ठिकाणी पाचशे वर्षापासून त्या अयोध्येच्या प्रतिष्ठापनासाठी अखंड भारतातील संपूर्ण हिंदूजन त्या मंदिरासाठी अत्यंत योगदान देऊन जीवित त्या ठिकाणी कित्येक लोकांचा त्याग त्या ठिकाणी समर्पण झालेलं आहे. ते आज आपल्या या पिढीला बघण्याचं आपल्याला सौभाग्य आपल्या या पिढीला लाभत आहे. दोन हजार चोवीस बावीस तारखेला बावीस जानेवारी दिवशी सोमवारी प्रतिष्ठापना सोहळा अयोध्येमध्ये होत आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतात आपापल्या घरी सर्वांनी ज्या अयोध्येच्या राम मंदिरात त्या ठिकाणी जे अक्षदा सो अक्षदा सोहळा होणार आहे, त्या ठिकाणी ते अक्षदा टाकून जे पूजा जर संपन्न होणार आहे, त्या संपन्न संपूर्ण भारतातील प्रत्येक घरात, वाडीत, वस्तीत, आपापल्या देवघरात सगळ्यांनी अक्षता हा त्या ठिकाणी आपल्या देवघरात ठेवून संपूर्ण भारतात हा सोहळा होणार आहे. त्या ठिकाणी आपणही त्यात सहभागी होण्यासाठी ते अक्षता या ठिकाणी आपण आपल्या देवघरात जर अक्षता टाकून आपण त्या ठिकाणी पूजन केलं तर ते अयोध्येतील राम मंदिरापर्यंत पोहोचेल, हा असा संकल्पना आहे. तर आम्ही या ठिकाणी गुरुवार पेठेतील सब संपूर्ण समाज बांधव व संपूर्ण या शंकरलिंग तरुण मंडळ व या गुरुवार पेठेतील समस्त नागरिकांनी मिळून या ठिकाणी हा पूजनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता महाआरती सोलापुरात शंकरलिंग देवस्थानच्या परिसरात व त्या आवारात ठेवलेला आहे. तर या गुरुवार पेठातील समस्त वासियांना व शहरातील का उत्सुक लोकांना या ठिकाणी आरतीसाठी यायचं आहे. महाआरती मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे.